नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज सोमवार विशेष महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
त्रिशूळ घेऊन कोण ग उभा, कैलासाची वाढवली शोभा. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहूया डोळाभरी. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. त्रिशूळ घेऊन कोण ग उभा, कैलासाची वाढवली शोभा. त्रिशूळ घेऊन कोण ग उभा, कैलासाची वाढवली शोभा. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. शिरावरी लांब लांब जटा, जटेत गंगाधार ग. गळात त्याच्या नाग डोळे रुबाब दिसे फार ग. शिरावरी लांब लांब जटा, जटेत गंगाधार ग. गळात त्याच्या नाग डोळे रुबाब दिसे फार ग. भस्म लाविले अंगावरी, माती चंद्र चमचम करी. भस्म लाविले अंगावरी, माती चंद्र चमचम करी. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. ललाटी शोभे चंदन टिळा, गळा रुद्राक्ष माळा ग. कपाळी शोभे तिसरा डोळा, कंठ शोभे निळा ग. ललाटी शोभे चंदन टिळा, गळा रुद्राक्ष माळा ग. कपाळी शोभे तिसरा डोळा, कंठ शोभे निळा ग. शिव माझा हा कुंडलधारी, हाती डमरू डमडम करी. शिव माझा हा कुंडलधारी, हाती डमरू डमडम करी. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी.
त्रिशूळ घेऊन कोण ग उभा, कैलासाची वाढवली शोभा. त्रिशूळ घेऊन कोण ग उभा, कैलासाची वाढवली शोभा. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. साधा भोळा हा देव माझा त्रैलोक्याचा राजा ग. कैलासावर ठाण मांडले त्याचा होई गाजा वाजा ग. साधा भोळा देव हा माझा त्रैलोक्याचा राजा ग. कैलासावर ठाण मांडले त्याचा होई गाजा वाजा ग. वस्त्र लाविले वाघांबरी पायात खडावा खडखड करी. वस्त्र लाविले वाघांबरी पायात खडावा खडखड करी. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. त्रिशूळ घेऊन कोण ग उभा, कैलासाची वाढवली शोभा. त्रिशूळ घेऊन कोण ग उभा, कैलासाची वाढवली शोभा. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहूया डोळाभरी. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. शिव त्रिपुरारी भक्तांचा कैवारी पाहू डोळाभरी. धन्यवाद.